सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. गुड मॉर्निंग दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मागेही मी एकदा दोनदा बोललेलो होतो शॉर्ट्स व्हिडिओबद्दल. कृपया लक्ष द्या. आपले नवीन जे क्रिएटर्स आहेत त्यांच्यासाठी विशेष आहे, कारण बरेच लोक परत तीच चूक करत आहेत. नवीन नियमावलीनुसार शॉर्ट व्हिडिओ हा तीन मिनिटाचा म्हणजे एकशे ऐंशी सेकंदाचा काउंट होतो आणि शॉर्ट व्हिडिओचे एक कोटी जर व्ह्यूज नव्वद दिवसात झाले तर आपल्याला शंभर डॉलर्स मिळणार, बरोबर आहे. पण आमचे शंभर डॉलर म्हणजे आमचे एक कोटी व्ह्यूज नव्वद दिवसात तीन महिन्याच्या आत होतात का, त्याचा विचार करा आपण. जर शॉर्ट व्हिडिओवर आपला फोकस असेल तर नक्कीच करा, नाहीतर मग काय होतं, शॉर्ट व्हिडिओ फक्त एक सबस्क्रायबरला मनमोहित करण्यासाठी होतो किंवा हजार दीड हजार व्ह्यूज मिळतात त्याच्यात आम्ही खुश होतो, पेमेंट त्याच्यातनं अजिबात काही मिळत नाही. शॉर्ट व्हिडिओ जर आपल्याला बनवायचे आहेत तर मोठ्या तयारीत लागा आणि त्याचे व्ह्यूज जास्तीत जास्त कसे मिळतील ते बघा. नव्वद दिवसात म्हणजे तीन महिन्यात एक कोटी व्ह्यूज शॉर्ट्सच्या व्हिडिओला मिळाले तर आपल्याला शंभर डॉलर कमाई होणार, एवढं लक्षात घ्या मित्रांनो. त्याच्यापेक्षा जर कमी व्ह्यूज असतील किंवा तीन महिन्याच्या वरती जर तो पिरियड असेल तर मग पेमेंट नाही मिळणार. हां, एवढं फक्त लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामुळे आपण जे व्हिडिओ बनवतो आहोत ते तीन मिनिटाच्या वरचे बनवा, तेव्हा त्याचा वॉच टाईम काउंट होईल. एकशे ऐंशी सेकंदाच्या वरती जर आपला व्हिडिओ झाला तर तो लॉंग व्हिडिओ म्हणून काउंट होईल, अर्थात मग त्याचा वॉच टाईम काउंट होईल आणि आम्हाला अर्निंग म्हणा किंवा वॉच टाईम म्हणा किंवा मॉनिटायझेशन म्हणा सर्व त्याच्यात साधून जाईल. तर त्याप्रमाणे व्हिडिओ जर बनवायचा असेल तर तो आधी जो शॉर्ट व्हिडिओ आपण बनवायचो साठ सेकंदाच्या आतला, तो आता एकशे ऐंशी सेकंदाचा त्याचा लिमिट झालेला आहे. तर त्यामुळे सर्वांना स सल्ला आहे की आपण तीन मिनिटाच्या वरचे व्हिडिओ बनवा, जेणेकरून आपला वॉच टाईम वाढेल आणि आपल्याला मॉनिटायझेशनला मदत होईल. सकाळची वेळ आहे, कामाची लगबग आहे, सर्वांची धावपळ आहे. सर्व प्रकारचे वाहन इथे उपलब्ध आहेत. Two wheeler, three wheeler, four wheeler, car, tempo, taxi, rickshaw, सर्व प्रकारचे स्कूटरवाले. बघा तो माझा भाऊ कसा रॉंग साईडने चाललेला आहे. जाऊ दे आता, काय करताय, घाईमध्ये असणार बिचारा, मग ते काहीतरी गडबड होते. <laughs> चालायचंच. सुप्रभात मित्रांनो, मीरा भाईंदर शहरामध्ये आज स्वच्छ हवा आहे, स्वच्छ सूर्यप्रकाश आहे, शीतल शांत वातावरण आहे. हे आमच्या पौर्णिमा ताई आहेत. सगळ्यांना गुड बॉय करा, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे, जवळजवळ साडेनऊ वाजलेले आहेत आणि हे मेट्रोचं काम चालू झालेलं आहे. एक कामगार मंडळी येथे आहेत, काही लोकांनी त्यांचं काम चालू केलेलं आहे, त्यांची मुवमेंट आता चालू झालेली आहे. खूप कष्ट करतात हे लोक. मित्रांनो, मी इव्हिनिंग वॉकला आलेलो आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि बघा महानगरपालिकेने किती सुंदर हे स्टॅच्यू बनवलेले आहेत. वाघ, सिंह, हरिण, काळवीट, खूप छान वाटतंय. जिराफचा आहे. असे हे विविध प्राण्यांचे जे स्टॅच्यू बघून, पुतळे बघून लहान मुलं खूप खुश होतात आणि बरेचसे मोठे मंडळीसुद्धा जवळ जाऊन सेल्फी वगैरे घेतात. हां, काही काही मंडळी त्याच्यात बसून पण जातात, पण ते योग्य नाही, कारण पुतळा आहे तो पडला वगैरे तरी गडबड होऊ शकते. जी जी जी. <laughs> सिंह साहब चल रहे हैं वॉकिंग के लिए, इवनिंग वॉक के लिए चल रहे हैं.
हाँ, हम
उनका सवेरे का वॉकिंग कम हुआ था, इसलिए उन्होंने कोटा पूरा कर दिया है. और मॉर्निंग वॉक का जो थोड़ा सा जो था कोटा, वो अभी हंड्रेड परसेंट हो गया है इवनिंग वॉक समय.
पूरा कर रहे हैं। जी.
हम चल रहे हैं सिंह साहब के साथ में गार्डन में. वॉकिंग प्लाजा है हमारा ये मीरा भाईंदर का में छोटा सा गार्डन है, वहाँ घूम रहे हैं. और देखो यहाँ बाजू में सेवन स्क्वायर हाई स्कूल है, वहाँ भी कुछ फंक्शन है, वहाँ भी कुछ स्पीकर्स वगैरह चल रहे हैं. तो
गार्डन नीट एंड क्लीन है, मेंटेन मेंटेन अच्छा है।
नीट क्लीन है, बहुत वेल मेंटेन्ड गार्डन है.
जी.
जी जी, चलो चलते हैं सर.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.